नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अंधारी येथे वटपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी. प्रतिनिधी जाकीर बेग, अंधारी. सिल्लोड तालुक्यातील अंधारी गावात सगळीकडे वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी महिलांनी तुफान गर्दी केली होती. पौराणिक कथेनुसार सत्यवान आणि सावित्री यांच्या आयुष्यामध्ये आलेल्या एका प्रसंगाभोवती हा पौर्णिमेचा दिवस गुंफला गेला आहे. आपला पती सत्यवानाचे प्राण परत मिळवण्यासाठी सावित्रीने यमाला भाग पाडले अशी आख्यायिका एका या सणाला सांगितली जाते. आजच्या आधुनिक युगातही हा दिवस तितक्याच पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. हिंदू धर्मातील सण, प्रथा आणि परंपरा या निसर्गाच्या संस्कृतीत जोडल्या गेल्या आहेत. जन्मोजन्मी हाच पती मिळावा, याचबरोबर वृक्षपूजा ही सुद्धा वटपौर्णिमेचे हेतू आहे. वटपौर्णिमा अर्थात ज्येष्ठ पौर्णिमा महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाखाली नवीन पीस ठेवून त्यावर गहू, खोबरा, वाटी, पूजेचे साहित्य, पुरणपोळीचे नैवेद्य, हिरव्या बांगड्या, आंबा, सुपारी, बदाम ठेवून दोरा गुंडाळत सात प्रदक्षिणा मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे पूजा करतात. आणि जुन्या पिढीतील महिलांबरोबरच नवीन पिढीतील महिलाही उत्साहाने ही वडाची पूजा करताना ठिकठिकाणी दिसून येत आहेत. मोहरा ग्रामपंचायतने केली तीन हजार झाडांची लागवड. प्रतिनिधी जाकीर बेग, अंधारी. कन्नड तालुक्यातील मोहरा येथील ग्रामपंचायत व सामाजिक वनीकरण विभागाच्या संयुक्त विद्यमाने मोहरा येथील गावठाण क्षेत्रावर तब्बल तीन हजार वृक्षांचे रोपण करण्यात आले. एकाच वेळी मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण मोहीम राबवणाऱ्या मोहरा ग्रामपंचायतचे पंचक्रोशीतून कौतुक करण्यात येत आहे. पर्यावरण संवर्धनासाठी मोहरा ग्रामपंचायतने पुढाकार घेतला आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वीच ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी सामाजिक वनीकरण विभागाकडे वृक्षारोपणासंदर्भात मार्गदर्शन तसेच रोपाची मागणी केली होती. सामाजिक वनीकरण परिक्षेत्र कन्नड यांच्या संयुक्त विद्यमाने मोहरा गावठाण क्षेत्रामध्ये चिंच, जांभूळ, कडुनिंब, फळझाडे असे विविध प्रकारचे तब्बल तीन हजार पर्यावरणपूरक झाडांचे भव्य रोपण करण्यात आले. ही वृक्षारोपण मोहीम सर्वांच्या सहकार्य श्रमदानातून करण्यात आली. तसेच गावकऱ्यांनी संगोपन करण्यासाठी पुढाकार घेण्याचा निर्धार गावकऱ्यांच्या वतीने सरपंच समाधान गाडेकर यांनी केला. या वृक्षारोपण उपक्रमामध्ये ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामसेवक, आजी माजी सदस्य, जिल्हा परिषद शाळा कैलासवासीय पुंडलिकराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेचे विद्यार्थी, प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचे कर्मचारी, कृषी विभाग कर्मचारी, शिक्षक, गावकरी, निसर्गमित्र आदींनी परिश्रम घेतले. यावेळी विद्यार्थ्यांसह शिक्षक, पदाधिकाऱ्यांनी प्रभात फेरी काढून झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देत घोषणा केल्या.
विद्यालय मोहरा तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोहरा यांच्या संयुक्त विद्यमानाने या फॉरेस्ट्रीमध्ये आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. वृक्षारोपणाबरोबरच वृक्ष संवर्धन होणे ही काळाची गरज आहे. मित्रांनो, या ठिकाणी सगळ्या चिमुकल्यांनी, ग्रामस्थांनी आणि सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सर्व सदस्य, विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन, सोसायटी सदस्य सर्वांनी अगदी विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थांनी मिळून जवळजवळ तीन हजार झाडं या ठिकाणी रोपण केलेली आहेत. आणि आम्हा सर्वांना माहीत आहे की या वृक्षारोपणाबरोबर वृक्ष संवर्धन होणं ही काळाची गरज आहे. कारण काही ठिकाणी असं होतं की आपण एक झाड त्या खड्ड्यामध्ये लावतो आणि पुढील वर्षी पुन्हा त्याच खड्ड्यात आपण पुन्हा झाड लावतो. याचा अर्थ असा होतो की आपण वृक्षारोपण करतो फक्त फोटो सेशनसाठी, मग संवर्धन सुद्धा आपली गरज आहे आणि आपली जबाबदारी आहे. आणि निश्चितच मोहरावासियांनी आम्ही सर्व शिक्षक बंधू, मुख्याध्यापक आमचे सर्व आणि विद्यार्थी, सरपंच, उपसरपंच या सर्वांनी जबाबदारी घेतलेली आहे की हे वृक्षारोपण करत असताना वृक्ष संवर्धन सुद्धा आमची ही जबाबदारी आहे. धन्यवाद.